नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, आज नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी एक नवीन भन्नाट रेसिपी घेऊन आलो, ते म्हणजे veg manchurian dry. तेही घरी अगदी झटपट कशा पद्धतीने बनवता येतील, चला तर पाहूया व्हिडिओमध्ये. तर व्हेज मंचुरियनसाठी आपल्याला सर्व भाज्या बारीक करून घ्याव्या लागतील. त्यामध्ये मी दोन गाजर किसून घेतलेले आहेत आणि अर्धा फ्लावर किसून घेतलेला आहे आणि मी कोबी हातानेच कट करणार आहोत एकदम छोट्या पद्धतीने. तुमच्याकडे मशीन असेल तर त्यामध्येही तुम्ही सर्व भाज्या एक छोट्या पद्धतीने कट करून घेऊ शकता. तर मी हातानेच कोबी छोट्या पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने ह्या सर्व भाज्या मी बारीक करून घेतलेल्या आहे. तुम्ही जर ह्या भाज्या मशीनमध्ये चॉप करणार असाल तर काही वेळेस जास्त पाणी सुटण्याची गरज असते. तर त्यावेळेस काय करायचं, जे तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरणार आहात त्या जागी तुम्ही जर वरून पाणी घालणार असाल तर पाणी घालण्याची आवश्यकता नाही. तर मैदा कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित पद्धतीने वापरला तर त्या पाण्यामध्ये ते सर्व व्यवस्थित बॅटर बनून जाते. मंचुरियनचं बॅटर बनवताना वरून पाणी वापरण्याची काही आवश्यकता नाही, कारण ह्या सर्व भाज्या चॉप केल्यामुळे पाणी सोडतात. थोडंसं मीठ घातलं की ह्या सर्व भाज्या पाणी सोडायला सुरुवात होते. मंचुरियनचं बॅटर बनवताना कट केलेला कोबी आणि गाजर आणि फ्लावर हे दोन्ही मिक्स करून वरून आपण सीझनिंग करून घेणार आहोत. वरून तुम्ही लसूण, आले आणि चिलीजही घालू शकता, ऑप्शनल आहे, आणि कोथिंबीर. त्याच्यावरून तुम्ही व्हाईट पेपर एक चम्मच, चवीनुसार मीठ हे घालून व्यवस्थित तुम्ही मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये तीन ते चार चम्मच मैदा आणि दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर हे व्यवस्थित मिक्स करून त्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त कॉर्नफ्लॉवरही घालायचा नाही, कॉर्नफ्लॉवर मैदाही जास्त यूज करायचा नाही आणि कमी यूज करायचा नाही, व्यवस्थित आपले बॅटर झाले पाहिजे. अशा पद्धतीने हा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यूज करून घ्यायचा आहे. बॅटर बनवताना मला चार ते पाच चमच मैदा आणि दोन चमच कॉर्नफ्लॉवरची गरज लागलेली आहे. तर तुमच्या भाज्या कमी जास्त असतात तर त्या पद्धतीने तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालून यूज करू शकता, जेणेकरून जास्त पीठ पीठही लागलं नाही पाहिजे आणि कमी व्यवस्थित आपले बाइंडिंग झाले पाहिजे, व्यवस्थित मंचुरियनचे गोळे झाले पाहिजे. एवढ्या प्रमाणात तुम्ही मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर करू शकता यामध्ये.
मंचुरियनचं बॅटर तयार आहे. त्यामध्ये व्यवस्थित सीझनिंग व मिठाचे प्रमाण योग्य प्रमाणात ठेवायचे, कारण आपण जो ग्रेव्ही बनवणार आहोत मंचुरियन त्यामध्ये मिठाचे प्रमाण असते. तर ह्या दोन्ही गोष्टी मॅचिंग झाल्या पाहिजे. या पद्धतीने ह्या दोन्ही गोष्टीमध्ये मीठ घालायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे, आपण व्यवस्थित मंचुरियनचे व्यवस्थित गोल गोल गोळे करून घालणार आहोत आणि मीडियम तेलावर आपण फ्राय करून घेणार आहोत. मंचुरियनचे गोळे फ्राय करताना व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे, कारण गोळे काही वेळेस वरून फ्राय होतात, काळे पडतात आणि आतून कच्चेच असतात. त्यामुळे मीडियम आचेवर व्यवस्थित गोळे सर्व फ्राय करून घ्यायचे आहे. आपले योग्य प्रकारे मंचुरियन फ्राय करून तयार आहे. त्याला योग्य प्रकारे कलरही आला आहे आणि आपण आता बनवणार आहोत सॉस. पॅन गरम झाला की त्यामध्ये एक दोन चम्मच तेल घालून त्यामध्ये चॉप लसूण, चॉप आले, चॉप मिरची आणि व्यवस्थित बनवून झाल्यानंतर चॉप कांदा घालणार आहोत. कांदा व्यवस्थित बनवून झाल्यानंतर त्यामध्ये एक चम्मच रेड चिली पेस्ट घालणार आहोत आणि ते व्यवस्थित बनवून घेतल्यानंतर आपण थोड्या प्रमाणात पाणी घालणार आहोत. थोड्या प्रमाणात पाणी म्हणजे एक वाटी आपण पाणी घातलेलं आहे. त्यानंतर आपण करणार आहोत सीझनिंग. सीझनिंगमध्ये आपण दोन चम्मच रेड चिली सॉस, एक चम्मच टोमॅटो केचप, एक चम्मच डार्क सोया आणि त्यानंतर एक चम्मच व्हाईट पेपर, एक चम्मच चायनीज पावडर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर हे सर्व घालून व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ आणि वरून त्यानंतर आपण घालणार आहोत कोथिंबीर. व्यवस्थित सॉस आपण मिक्स आणि उकळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत मंचुरियन आणि व्यवस्थित हाय फ्लेमवर आपण टॉस करून घेणार आहोत.
मंचुरियन व्यवस्थित हाय फ्लेमवर टॉस करून झाल्यानंतर आपले तयार आहे veg manchurian dry आणि कडक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. रेसिपीचे तुम्हाला कोणती स्टेप समजली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण रेसिपी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ट्राय करू शकता. तर धन्यवाद.